जय हिंद सर्वांना. तर आपण 90+ मार्क या विषयावर बोलणार आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे की 4 विषय असतात, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात सोपा म्हणजे प्रॅक्टिस केल्यावर तो विषय म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी 20 ते 25 गुणांची विचारली जाते पोलीस भरतीला. तर यामध्ये आपल्याला आउट ऑफ कसे पडतील याचा आपण इथे सराव करूया. आउट ऑफ कसे पडतील, 25 पैकी 25 मार्क कसे पडतील, 25 पैकी 25 मार्क कसे पडतील. ठीक आहे, आज आपण फक्त बुद्धिमत्ता याच्यावर चर्चा करू. तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगतो मी कसे करायची 25 पैकी 25 मार्क. सर्वप्रथम अभ्यास करताना, बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना अल्फाबेटवर प्रश्न विचारले जातात, 2-3 किंवा 2-3 किंवा 4-5. तर सर्वप्रथम काय करायचं, तर या घटकावरचे प्रश्न सोडवत असताना सर्वप्रथम आपण अल्फाबेटिकल ए ते झेडपर्यंत लिहून घ्यायची अशी A B C D E F G H I J K L आणि एम, एमपर्यंत लिहून घ्यायचे आणि एमच्या खाली एन लिहून घ्यायचा, N O P Q R S T U V W X Y आणि झेड अशी ABCD लिहून घ्यायची. नंतर त्यांना नाव नंबर द्यायचा किंवा असा 1, हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6, हे 7, हे 8, हे 9, हे 10, हे 11, हे 12, 13, खाली 14, 14, हे 15, हे 16, हे 17, हे 18, हे 19, हे 20, हे 21, हे 22, 23, 24, 25, 26. मी इथे जवळजवळ लिहिलेलं आहे, तुम्ही जरा लांब लांब लिहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय लिहिलं आपण. सर्वप्रथम ABCD अशी पूर्ण लिहून घ्यावी, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला पेपरची स्ट्रॅटेजी सांगायलो मी. सर्वप्रथम मूलभूत माहिती, ठीक आहे. ABCD अशी लिहिली, त्याच्यानंतर काय लिहून घ्यायचं, उलटी ABCD लिहून घ्यायची त्याच्यानंतर, किंवा अशी लिहून घ्यायची, किंवा कधीकधी काय प्रश्न येतो अशी पण लिहू, A B C D E F G H I J K L M. कधीकधी N इथून सुरुवात होते, N O P Q R S T U V W X Y आणि Z. कधीकधी असे विचारतात, ठीक आहे. दोन प्रकारे आपण ABCD लिहून झाली आपली. आणि याच्यावर प्रश्न कसे येतात, प्रश्न कसे येतात, प्रश्न बघू. फॉर एक्झाम्पल तुम्हाला प्रश्न मी सांगतो कसे येतात, हे बघा. A D G J आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल, तर ऑप्शन आहे L, option number 2 O, option number 3 M आणि ऑप्शन नंबर 4 N. असे प्रश्न येतात तुम्हाला.
असे प्रश्न आले तर सोडवायचे कसे? तर सर्वप्रथम त्याच्यासाठी अशी ABCD लिहायची, A ते Z, आणि अशी पण लिहायची. तुम्हाला पोलीस भरतीमध्ये एक कोरं पेज देतात पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेसाठी. तर त्या लेखी परीक्षेमध्ये कोरं पेज दिल्या दिल्या हे लिहून घ्यायचं. हे लिहून घ्यायचं कारण हे लिहून घेतलं की तुमचा वेळ वाचतो. तुमचा जो एक तास जो तुमचा लेखी परीक्षेला जेवढा तुमचा वेळ आहे त्यात तुम्हाला हे लिहिण्यात वेळ जाणार नाही. याच्यासाठी तुम्हाला जेवढ्या लवकर कोरं पेज भेटेल तेवढ्या लवकर ही ABCD लिहून घ्यायची. आता हे प्रश्न सोडवा. हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. आता A D G आणि जे आणि ऑफ प्रश्नचिन्हाच्या जागी हे चार असे प्रश्न उत्तर येतात. तर सोडवायचं कसं बघा. आता तुम्ही ABCD लिहिली. आता ए कुठे येतं? ए, हे ए. आता एच्यानंतर डी आला तर हे काय डी, म्हणजे दोन सोडले, दोन सोडले, तिसरं आलं. आता डीच्या नंतर जी, हे दोन सोडले, जी आला, आला जी. त्याच्यानंतर जे आला, जीच्या नंतर एच I, हे दोन सोडले, जे आला. आता तुम्हाला काय समजलं याच्यात की हे दोन दोन अक्षरं सोडले यांच्यामध्ये दोन दोन अक्षरं सोडले, मग ज्याच्यानंतर दोन अक्षर सोडायचे आपण, के आणि एल. उत्तर काय येईल आपलं? एम, ए एम. कधीकधी प्रश्न सोडवताना हलगर्जीपणा करू नका. तुम्हाला असे चार गोल देतात, असे 1 2 3 आणि 4. तर हे ए बी सी आणि डी, हे ए बी सी आणि डी. आता सी उत्तर आहे आपलं एम. तर आपण घाईगडबडीमध्ये सी करायच्या ऐवजी बीच करतो असं. तर लक्षात ठेवा, प्रश्न सोडवताना प्रश्न सोडवला, उत्तर आलं, उत्तर काय आलं? एम. एम कुठे? पहिले बघायचं एम कुठे, की बुवा 3 नंबरवर आहे, सी नंबरवर आहे. मग 3 नंबर कुठे? 1 2 3, हे 3, असं 3 नंबरवर असं गोल करायचं. ठीक आहे. असे प्रश्न ABCDवर घ्यायचे. आता ABCDवर अजून प्रश्न आहेत. अजून कसले प्रश्न येतात हे बघा. आता दुसरे प्रश्न कसे येतात बघा.
हा जी आहे, हा जी आहे, G G G G for God. आणि प्रश्नोत्तर असं देतात. तर ऑप्शन 1, 2, 3 आणि 4 ऑप्शन देतो. हा बघा आता, बघा आता HS IR JQ आणि KP. आता हा प्रश्न कसा सोडवायचा, हा कसा प्रश्न सोडवायचा बघा आता कसं सोडवतो. आता EX EV GT, sorry एक मिनट, हे EX नाही CX आहे, sorry my mistake, CX. Okay, आता बघा ABCDवर येऊ परत आपण, ABCDवर परत येऊ आपण, ABCDवर परत येऊ. हे बघा आता हे CX, CX कुठे बघा, हे C, X कुठे खाली, सीच्या खाली X आला, सीच्या खाली X, त्याच्यानंतर काय EV, म्हणजे एक अक्षर सोडलं, हा दुसरं घेतला EV, त्याच्यानंतर काय GT, EV सोडलं, हे सोडलं, GT आला. आता आपल्याला काय सोडायचं, एक अक्षर सोडायचं आणि IR शोधायचं आपल्याला. IR कधी कधी काय काय देतात, हा कधी कधी प्रश्न काय येते, IRच्या जागी IQ देतात, IQ देतात किंवा IS देतात. मग प्रश्न सोडवताना ऑप्शनल व्यवस्थित बघून घ्यायचे. आता IR कुठे, IR इथं आहे का नाही, इथं आहे का आहे, इथं आहे का नाही. आपलं ऑप्शन 2 नंबर आहे. मग 1 2 3 आणि 4, हे 0 हे 0 हे 0 हे 0. आता आपला ऑप्शन नंबर किती आहे, 2 नंबरचं. हे 0 हे एकदम असे जवळजवळ असतात, ठीक आहे, व्यवस्थित गोल करायचे, तुम्ही दुसरीकडे पेन ठेवायचंच नाही, व्यवस्थित क्लिक करायचं. 2 नंबर आपला ऑप्शन आलं, मग 2 नंबर कुठे, 1 हे 2, हे 2 असं गोल करायचं, ठीक आहे. असे प्रश्न आहेत, असे असे उत्तर द्यायचं.
मित्र, मी तुमच्यासाठी खूप मेहनत घेतो. तुम्हाला परीक्षेमध्ये 90+ मार्क कसे पडतील याची मी तुम्हाला भरपूर माहिती देतो पोलीस भरतीची, लेखी परीक्षेची. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या यूट्यूबला येऊन जातील. सबस्क्राईब आणि लाईक करा, सबस्क्राईब आणि लाईक करा, सबस्क्राईब आणि लाईक करा. तुमच्या सबस्क्राईबने मला मोटिव्ह भेटेल, सहकार्य मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. एकदा करा प्लीज, प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. तर ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. आता कधीकधी प्रश्न कसा येतो, कधीकधी ही ABCD झाली, कधीकधी या अशा याच्यावर येते, कधीकधी या ABCDवर प्रश्न येते. कसं आहे ते बघा आता, कसं आहे ते बघा. आता ऑप्शन कसं आहे ते, ऑप्शन कसं आहे बघा आता. GV number 2, DQ DR option number 3 आणि ऑप्शन नंबर 4 KX. आता हे सोडवा. व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ स्टॉप करा आणि हा प्रश्न सोडवा आणि उत्तर कमेंटमध्ये द्या, उत्तर कमेंटमध्ये द्या. ठीक आहे, बघा आता इकडे बघा. आता QD, QD कुठे हे बघा, QD, okay, QD, QD, QD आलं. OB, OB कुठे, OB, OB आलं, आलं. NB कुठे, NB, NB, QD, QD, इथं सॉरी हां, NB झालं होतं चुकून, NA आहे, NA NA NA. तर आता ऑप्शन बघा, GV, GV आहे का खाली आहे का त्याच्या? QD कुठं आहे बघा, QD त्याच्या खालीच आहे, खालीवर आहे. ओके, OB, OB खाली सेम खाली आहे, NA खाली सेम आहे. आता खाली सेम असणारे ऑप्शन निवडायचं. आता GV आहे का खाली? GV आहे का? नाही. DR आहे का? नाही. EP आहे, ER आहे का? आहे. KX आहे का? सॉरी हां, एक मिनटं, इथं XK पाहिजे, XK, हां XK, इथं XK आहे, XK, इथं XK. आता XK. आता बघा हे तर दोन तर नाहीच, आता ER आणि हे सेम सेम आहे, परंतु आपण काय घेतलं स्टार्टिंगला, काय घेतले? खालचे शब्द घेतले, म्हणून आपण खालचे शब्द पाहायचे. खालचा शब्द काय आहे? X आणि K. हा ER बरोबर आहे, पण हा E हा वरचा शब्द आहे, E हा वर आहे आणि R खाली आहे. आपण काय केलं, खालून खालचा पहिले घेतला मग वरचा घेतला, खालचा पहिले घेतला मग वरचा घेतला, खालचा पहिले घेतला मग वरचा घेतला, म्हणून आपण खालचा पहिले घ्यायचा मग वरचा घ्यायचा, XK. Okay, आता या घटकावर तुम्हाला मी प्रश्न देतो सोडवायला, तुम्हाला होमवर्क देतो सोडवायला, तर ते तुम्ही कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, मी प्रश्न देतो. बघा बघा तुमच्यासाठी प्रश्न आहे, AB बरोबर 9, AB बरोबर 9, लिहून घ्या प्रश्न. AB बरोबर 9, EF बरोबर 121, EF बरोबर 121, तर CD बरोबर काय? तर CD बरोबर काय? ऑप्शन आहे 1 नंबर 144, 2 नंबर 121, 3 नंबर 49, 4 नंबर 64. बघा प्रश्न, बघा बरोबर, बघा प्रश्न.
समजला प्रश्न? उत्तर कमेंटमध्ये टाका. आता दुसरा प्रश्न बघा. एका सांकेतिक लिपिकमध्ये डॉग हा शब्द DOG हा शब्द GRJ असा लिहितात, GRJ असा लिहितात. ओके, तर त्याच लिपीत MAN man हा शब्द कसा लिहावा? ठीक आहे, तर ऑप्शन आहे ODQ, 2 number PCQ, 3 number OCQ, 4 number PD आणि Q. Option कमेंटमध्ये टाका आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल thank you. अजून बुद्धिमत्तेचा एक व्हिडिओ टाकणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला 90च्या वर मार्क पडले पाहिजे याची पूर्णपणे मी मदत करणार. त्यासाठी तुम्ही रोजच्या रोज यूट्यूबला जास्त वेळ न घालवता प्रश्न उत्तरे बघायचे, माझा व्हिडिओ बघायचा आणि अभ्यास करायचा. मी तुम्हाला आता उद्या बुद्धिमत्तेवर ABCD हे जे चॅप्टर शिकवलं अक्षरमालाचं, या याच्यावर तुम्ही पूर्वीच्या प्रश्नपत्रिका घ्या, असे प्रश्न आले ते प्रश्न सोडवा. ठीक आहे, ते प्रश्न सोडवा आणि उद्या मला दाखवा. ठीक आहे, आणि हे प्रश्न हे 1 आणि 2 हे दोन्ही प्रश्न सोडून मला कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, thank you. Video बघितल्याबद्दल thank you. अजून खूप व्हिडिओ बनवायचे आहेत, खूप आपल्याला स्ट्रॅटेजी करायची आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. या दोन्ही याचे उत्तरं कमेंटमध्ये टाका मला, मी कमेंटची वाट बघतोय. ठीक आहे, चला, thank you.